मंडळी, आपली भाषा, आपली माणसं, आपलेच गर्व. आपला khandeshi Kissa या चॅनलला सबस्क्राईब करा.
आजी, आजी, तू माझी आवडती आजी. मला तुझा मोबाईल दे ना गं नवा.
तुला कोणी सांगितलं व मनाकडे मोबाईल आहे असं?
खोटं बोलते तू. बघ तुझ्या हातात किती भारी नवा मोबाईल आहे. माझ्या मम्मी सारखा.
तुले ते के काय असनी.
का व? दल्ली ना फिक्स नाही वेगी. आज रातले निघ जाऊत बरं का? काल दिसा दिन नी परन दिसा दिन, दुबार पाई निघ आन सकाळ पाई कतार राहते. मग परन दिसा रोज आपण चालना जाऊत जात तर. नाही ते मग मना डोकं फिरी जाय आते. दल्ली जाते ते भलेच नाही जातू, पण दल्ली ना बी नाही वई जायले. का जेठानी बाई? विचारा ताई साहेबनी त्यासले भले.
बाई, तू बी काय लामेल लावस चाल? माल डोकं सुट्ट्या नाही. हा? हा, तू बी ना एकच लामेल ना एकच धिंगाणा करस. नाही जाय रे नी दल्ली, मग नको जाऊ तू बी. आंगे पांगी कोठे तवाय चालनी जाईस. मग आयाशी बाई करणी तू ना. कोणत्या बाया जायलेत बरं इथल्या?
हा, हा, सांगू मग तुमले अशी. गैर बोलायला लावतो बरं तुम्ही. बोलायला नका ना. ती सविता ताई जाईल. सविता ताई ना माणूस जाईल. मग ती मोना, मोना ना माणूस, मोनानी सासू. आपलाच घर पडा, घर दडपडायला शेतात. समज ना, एक जण ना, एक जण घर नाही शे. एक घर नाही ना, एक जण तरी जायला बाई. आपलाच घर ना, अख्खा ना अख्खा घर आहे. मग अख्खं कुटुंब जावं ना तर दैडी निघी बरं, आपण दोन जण निघूच बरं. दैडी ते सांगाव नी. रावसाहेब, आता अक्का वती नी म्हणून आमनी ताप पुराई नी तुमना जोडे येवानी. अक्का जाय रे उकल्लावर. मग शेण लेवाले. आणि शेण लयस मी गौरा आते ना उन्हाळा ना ठी दिसू म्हणे सुकाळाले. आणि तवे काम पडतीन म्हणे चुरा रांधाले. हा, गॅस उजी सरी रायना म्हणे, बोंगाडी काढण्यास म्हणे. हा, अशा बोल रही ती आमले. मग हा माणूस तिथला समजत नाही ताई साहेब. तुम्ही सांगतीस ना, बरा आहे तू माणूस. कसा ना बरा न बुरा. आवत ना तरी बरा म्हणा मा जाईल केश ये. काय सांगू? बा. नाही रावसाहेब, तुम्ही दोन जण जाया, तुम्हाला सांगेल ना फरक पडी. आमेन कधी सांगा ना दोन्ही जणीस नी, दोन्ही देराण्या जेठाणीस नी, ते आमना वाला लागी जाई दुःख. म्हणून आहे ना तुम्ही ना सांगा, तुमना काही व्हावा नाही. आमना न तुमना फरक पडत जरा का. ते कशी वई जात मग? ते असले काही नाही पडेल. याच उजी वटावटा करतीस जाणून. अशी वई जात ना मग ते आमना दिखी जात. आणि तुमना काही दिखत नाही. मग हा माणूस ते ते समजत नाही बरं. दगाव. जाईत नाही सांगा बरं, आम्ही दोन जण जाय राहणूत, मला जाणार शे जाणून सुट्टी काढी यायचे. दोन दिन का सुट्टी भेटावणी? काही ना सुट्ट्या देता नाही ना. वर्षाला सुट्ट्या भेटेल राहतीस. कदा टाकता हो तुम्ही? बाईन गुणी पोरीन गुणी टाइम नको ते काय हो तुम्ही सुट्ट्या? हा, लगीन करा ना सुर्रा करून चोक करो. घरे घरना माणसेन बायाशा आरतीस मिरतीस फिरतीस.
आवय बस टरकी, इतली काय टर टर करी रहीनी? बस ना. तू गैरी बोलायला लाग जाल छे चाल. हा? माने मोजो येऊ म्हणस माले.
आव, मना अशा आत्मा राजा कल, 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 कल करी रायना. मग आव भेटत नाही ना, छी. मन ते उकलास माणूस, समज ना. मग सरोबरीन्या, देराण्या, जटाण्या पट्या घ्या. आणि आमले जर जावाला भेटणे नाही, आमना जीव बी काय म्हणी, काय तरशी बरं. मग ते नाही समजस तुमले. आणि आखो म्हणे तू उजी बोलायला लागली, बोलतोच ना आव. बोला जुग वागत नका जावा, कसाले बोलतो बरं मी? का ताई साहेब? यातले म्हणा कुडापा दखा तसंच नाही. मग आई माय बाई का बा कुडापा कराय नाही बरं.
हा, सांगस. मी काय म्हण राहनो, तयारी मा राय मग तू. मी जर सांगा अक्का मला हाज म्हणी.
आणि जर कॅन्सल कर देवा अक्कानी?
काही नाही कराव, तू तयारी मा राय सांग ना.
आणि जर कॅन्सल बिन्सल करे ना, म्हणा डोकंच बिरी जाई हो माय मग आती. दखा ताई साहेब, तुम्ही दखा चांगी राय ना हो माणूस. हा. हा, नको टेन्शन लिहू. रावसाहेबनी त्यासले गण पगाडता येस. हा, दखाच ना बरं. उजी रावसाहेबवर भरोसा शे तुमले. रावसाहेब काय बोंब पाडत दखा या आती. नाही, मी जर जासो ना तुमले काय नाही लई सोरत त्या. <laughs> रातनी रेल्वे मा निघ जातो आम्ही. मस्त काल शिवपुराण मा पोहोची जासूत. गैरी मजा येत आहे काय? नुसता फोटो काढसत. येंगडा वाकडा, येंगडा वाकडा. मग आय अक्का नाही ना, नुसता जीव बयाडसो मी. <laughs> आणि मग खरं हो माय. बरं आहे, म्हणा रावसाहेब. बाकी नसते. का ताई साहेब? Thank you, वा.
हा, करू का? दोन एक साड्या काय टाकण्या होते टाकले, मना बी ड्रेस टाकले. मी अक्काल मनाला काम मी करस.
हा, कशा बी मनाला कशा बी रावा. मला काय करणं शे? <laughs> मग मला सोना ना किडा.
वाली कतानी.
बस वा टिंगरी. टिंगऱ्यापणा करास निसती.
अक्का, तू न मन बापून रिया काही जाई नाही राहणार ना शिवपुराणले? म्हणता म्हणी सुट्ट्या काढली द्यात मग. हा, दोन रोजन्या सुट्ट्या काढली द्यात. मी आणि तू नऊ जाऊ म्हणता. अशा म्हणा बजेट चाल राय ना, म्हणून सुट्ट्या काढली त्यात बरं म्हणी. तुला काही विचाराय नाही होतं, तू काय कुठे जायला होती? बाई म्हणता विचारीस नाही जासू, पण मग काय करू? सुट्ट्या काढाय का जाते निघ जातच म्हणता आम्ही संध्याकाळी दोन्ही जणे. हा, रातले निघ जासूत. मग कशी पायटे पायटे बटाचं नाही पोची जासूत आम्ही. मन मित्र बी येन, मी आम्ही बी येन.
तिनी तुना डोकामा बटाटा भरावती ना? खर्रा बोल, खर्रा. हा, मन सापत सांगीस नी सांगते बरं. तिनीच तुना डोकामा बटाटा भरावती. तुना मने निंद्याने नी रास. म्हणे ना, ती उज्जी बेकार बाई. तिनीच सांगावी तुले चालावा जाणून. त्यात नाही होई ये. हा? कसा आला तुना मित्र अन कुत्र? पण रिकामा नी भो. हा. मग सीधे सीधे सांग ना बरं, मला जाणार शे. हा? नी? मग म्हणे आला चल्ला नाही विचारले बिगर तुम्ही मस्त सुट्ट्या काढी द्या. साधा आहे का? घरमाना धोरण काय काम नशे भो मी. साये ना? मग आते पाहिनच म्हणत चालवणी म्हणस. पुढे काय चालू दिशात तुम्ही? मन्ना मालक, मन्ना प्रधान.
आवय दुवाड बस ना, कितला मी राहूशी तू? बाय.
स्वतःनं सांगणं नको, ते सांगणं नको, काही बाई स्वतः सांगावशे. बरं जावा बसवण जाई, आम्ही काय जाई नाही राहिनू. मग स्वतःनं सांगणं नको, ते सांगणं नको, भलती बसाडस तू पोरेसवर. आवय घरे घर ना दा भाऊ बी ना आंडोर बी अशा ऐकत नाही. तुना आला शब्द वंडाल तनी तव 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 तू बी काय इतली भारी बरस तुई म्हणल्या का तुई बाय. इतला बी नको वार लेट करू म्हणता.
नाही वा, तिने सांग होई.
हा मग ना, मी दाखलचा ती सांगी तरच मला बुद्धी. म्हणे बुद्धी काय गाण थोडी ठेवायचं आले. मला बी बुद्धी चालत बाई बटा जाय मना बी जीव होई ग्या उरू उरू जीव जाई उघड्या म्हणतो मी बी. कसे लोकच ना स्टेटस टेल दखेस नाही मना बी अशा जीव वय राय ना, इथली पब्लिक दखेस नाही अशा जीव बी मनगार वई घ्या ना. मग जाऊ चाल जाऊ दे दादा. आज का होसं काय ना भरोसा नाही माणूस मा काय राहायची अक्का बाई. मग आते कुंभमेळा मा बी दखतस का काय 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 दुनिया, काय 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 पब्लिक, बाबा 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 बाप, अशा जीव जीव तरची राहणार जावान गुणी. पण मग काय करशी, तिकटे भेटीन राहणार तडे. हा आडे ते जाल बेटा ना, आडे ते जाऊ दे वय माय.
हा, जाई येऊ का होय. आमन देत आमन देत आमन देत रे. हा, अक्का नाही आमन देत. आय काय कुचूर पुचूर कराय नाही आको.
आधीच ना चालू होई देराण्या जेठानीच ना, तू नको ताण लिहू.
तीच ना उजी येस पेस गयस.
आया पडस मग चांगला आहे ना उलट. बाय करे कर काय साधा ताण राहता का तुले रडत मजुरी आपोरी पडती.
हा बा, ते ते शेज मग आते. होय, तयारी बियारी कर होय. तुला शर्ट कोणता लय नाही कोणता नाही, त्यान तयारी करले पुरी.